साखळी पारायणामध्ये ज्या ज्या साधक गुरुबंधू भगिनींनी भाग घेतला, जे ऑनलाईन आहेत त्यांनी 21व्या अध्यायाच्या शेवटच्या 5 ओव्या आणि त्यानंतर पहिल्या अध्यायाच्या 5 ओव्या होतील. प्रत्येकाने आपापला ग्रंथ त्या ठिकाणी घ्या, पूजेचं साहित्य जवळ घ्या. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याविलक्षणम्
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. न करिता सद्गुरु भजन नव्हे वृक्षाचे छेदन जरी कोटी कोटी साधन आणि आण केल्या भिवडी पुरी पुण्यभूमी पवित्र
तिथे
नांदतो साधू राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु साधू त्वासी श्री Sadhu Samarth.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
आचारी मुक्ते
दायक दाता उदार कल्पतरू चारी मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू. वाचे मन पर बुद्धे अगोचरू.
रूप जयाचे वाचे मन पर बुद्धी अगोचरू.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
साधू साधू बाबा
साधू साधू बाबा साधू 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 बाबा साधू
साधू साधू बाबा साधू.
साधू राजा गुरु महाराजा करे कृपा मजवरी. साधू राजा गुरु महाराजा करे कृपा मजवरी.
करे कृपा मजवरी नमस्तक
ठेवितो चरणावरी.
करे कृपा मजवरी मस्तक ठेवितो चरणावरी.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू
साधू बाबा साधू.
श्री
Sadhu Samarth.
सर्वांनी 21व्या अध्यायाच्या शेवटच्या 5 ओव्या, शालिवाहन शके 1943 इथून सुरुवात होईल. ऑनलाईन असतील त्यांनी पण आपला ग्रंथ हे करा.
दीक्षित
मिळाले सर्वांना. पान क्रमांक 450.
कुठे तिथे तयार राहणार तुम्ही.
शालिवाहन शके 1943 लवनाम संवत्सरास ग्रीष्म ऋतु उत्तरायणास ज्येष्ठ मासी समयाला शुक्ल पक्षी आद्रा नक्षत्राशी गंडयोगे बालव करणाशी द्वितीया तिथी शनिवार रोजी ग्रंथ पूर्णत्वा पावला. या अध्यायाचे करिता पठण भक्तांचे निवारे जन्म मरण एवढे साधू बाबांचे महिमान नाम जपता साधे. राघव श्री हरी शरण श्री हरी साधू बाबा प्रसन्न साधुराज कृपा ग्रंथ निरूपण प्रगट होय शुद्ध चैतन्य. श्री सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथ भक्ती ज्ञान वैराग्य भरित
भक्तांचे पूर्ण होय मनोरथ, पारायण श्रोता ब्रह्मानंद पावे. इति 21वाध्याय समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु. श्री सद्गुरु साधु बाबार्पणमस्तु. श्री सद्गुरु श्री हरि बाबार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री Sadhu Samarth.
सीताराम. अध्याय पहिला काढा. काढला? मिळाला सर्वांना? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. श्री सद्गुरु साधुबाबा भक्ती विजय ग्रंथ
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री साधुबाबाय नमः. श्री हरिबाबाय नमः. ओम नमो सद्गुरु साधुबाबा कृपा सिंधु भवतारका तया पदी ठेवितो माता करुणा करा गुरुराया. नमन श्री एकदंता गजानना श्री गणेशा विघ्नहरा विनायका शिवगौरीची आनंदना सर्व गणांचा गणाधिपती म्हणून म्हणते गणपती गणाध्यक्षा तू गणपती ग्रंथारंभे नमन माझे. गण आहेत तीन देव मनुष्य आणि राक्षस गण तिन्ही गणांचा ईश जाण म्हणून म्हणते श्री गणेशा. भक्त भावे श्री उपासक
रिद्धी सिद्धी तयांची सेवक
रिद्धी सिद्धीचा तू नायक सिद्धी विनायक नाम तुझे शोभले. श्री Sadhu
Samarth. दीक्षित तुमची ताई घ्या, मिसेस घ्या.
सर्वांनी आपल्या ग्रंथाचं पूजन करायचं.
बाबांच्या ग्रंथाचं पूजन करा. पाणी घ्या काय ग्लासमध्ये, व्यासपीठाला पाणी लावा. तुमच्या सौ कुठे आहेत?
बाबांच्या ग्रंथाला एक फुल ठेवा, त्याच्यावर गंध
व्यासपीठाला फुलांनी पाणी टाका.
गंध अक्षदा फुलाला लावा, वहा तिथे.
व्यासपीठाला लावा, ग्रंथ खराब करू नका. हा, आणि तिथे फक्त वर पुष्प घ्यायचं, हळदी कुंकूमध्ये लावायचं आणि नंतर स्पर्श. त्यांना घ्या पुढे, आई साहेबांना तुमच्या.
याला लावा.
हा, निरंजनी पेटवा, दोन अगरबत्ती लावा, कापूर लावा.
ग्रंथाला हार आणलेला असेल, वस्त्र आणलेलं असेल,
ओम नमो श्री गुरुदेवताभ्यो नमो नमः.
एखादं फळ आणलेलं असेल, तर त्या ठिकाणी
श्री सरस्वती माताभ्यो नमो नमः. शुद्ध जलोदक स्नानं च समर्पया, गंधादि पुष्पं च समर्पयामि, हरिद्रा कुंकुम च. उलटा घालतो तिकडे ना, उलटा. पुष्पमालां च समर्पयामि. पुष्प आता बाबांचं पूजन करा. ओम श्री गुरुदेवताभ्यो नमो नमः. ओम गुरु रामानंद चित्रकूट के घाट पर संतन की भीड़, श्री हरिदास चंदन घसके तिलक देत रघुवीर, जय जय रघुवीर समर्थ. गुरुदेवताभ्यो नमो नमः. गंधादि पुष्पं च हरिद्रा कुंकुम सिंदूर द्रव्याणि च समर्पयामि, धूपं च समर्पयामि, दीपं च समर्पयामि, कर्पूरारतीं च समर्पयामि. कापूर पण लावा.
ओवाळा.
एकटे काय वाढते, त्यांना घ्या ना सोबत. डबा मिळाला नाही संध्याकाळी म्हणजे कळेल मग. हा, जेवण नाही मिळालं म्हणजे. हा, दोघं मिळून करा.
झाली पूजा झाली ना? ग्रंथाची आरती होईल. तुम्ही आरती ओवाळा.
आहे का मोबाईलमध्ये आरती आहे का?
जय देव जय देव
जय ओंकार रूपा सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथा जय देव जय देव. ग्रंथ रूपी प्रगटली तुझी वाङ्मय मूर्ती, भक्त भाविक भावे तुझला स्तविती. जय देव
जय देव
जय ओंकार रूपा सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथा जय देव जय देव. साधका लागी तू प्रकाश दीपिका, भक्तासाठी तुझे भवतारक नवका. जय देव जय देव जय ओंकार रूपा सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथा जय देव जय देव. भक्ती ज्ञान वैराग्य युक्त कीर्ती गुरुमूर्ती हृदयी प्रगट चढे स्फूर्ती. जय देव जय देव जय ओंकार रूपा सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथा जय देव जय देव. लाभो ब्रह्मानंद मोक्ष सुख प्राप्ती राघव भावे ओवाळी ग्रंथ राजाची आरती. जय देव जय देव. जय ओंकार रूपा सद्गुरु साधू बाबा भक्ती विजय ग्रंथा जय देव जय देव. लोटांगणवती डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन वाणे मामा. पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
बाबांची आरती घेतली.
अच्युतं शिवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री
Sadhu Samarth.
कीर्तनानंतर आरतीची आठवण करा.
जो प्रसाद आणलेला असेल तो प्रसाद ग्रंथाला हे करा, दाखवा सगळ्यांना.
दोघं जण, दोघं चौघ जण आसन उचला पटकन. चला व्यासपीठ लावा, कीर्तन माईक सिस्टम.